एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, रामनवमी निमित्त तुम्ही माझे रामनवमी घरच्या घरी कशी साजरी करावी, तसेच रामनवमी कधी आहे, या त्रिवेणी योगावरच करा रामनवमी साजरी. हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 रामनवमी कधी आहे, रामनवमी का व कशी साजरी करावी जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस हा रामनवमी म्हणून आपण सर्वत्र आपण साजरा करत असतो. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष असे महत्त्व आहे. वैदिक पंचांगानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात आणि आनंदात हा सण साजरा केला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला प्रभू श्रीराम यांचा जन्मदिवस झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे. या नवरात्रीची सांगता आपण रामनवमीने करत असतो. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाची विशेष अशी पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा या दिवशी केली जाते. आज आपण रामनवमी अशी ही रामनवमी 2024ला कधी आलेली आहे ते आता आता आपण पाहूया. तर यंदा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी ही 16 एप्रिलला, 16 एप्रिल 2024ला दुपारी 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी 17 एप्रिलला दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदय तिथीच्या आधारे आपण रामनवमी ही 17 एप्रिलला आपण साजरी करणार आहोत. तसेच रामनवमीचा शुभ मुहूर्त हा बुधवारी 17 एप्रिलला सकाळी 11 वाजून 3 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ते दुपारी 1 वाजून 38 मिनिटापर्यंत असणार आहे. हा रामनवमीचा पूजेचा हा शुभ मुहूर्त आहे. या वेळेतच आपण श्रीरामांची पूजा करायची आहे. आता या पूजा करण्यासाठी आपल्याला 2 तास 35 मिनिटाचा कालावधी आहे. या वेळेतच आपण श्रीरामाची आपण पूजा करायची आहे. तर अशा या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामाची रामनवमी आपण का साजरी करायची ते आता आपण पाहूया.
हिंदू पुराणातील कथेनुसार श्री भगवान विष्णूचे अवतार होय. श्रीराम रावणाच्या अत्याचाराला संपवण्यासाठी श्री भगवान विष्णूने श्रीरामाच्या स्वरूपात सातवा अवतार घेतला होता. पृथ्वीवर पाप वाढले, दुष्ट दुष्ट शक्ती लोकांना त्रास देऊ लागल्या. श्री विष्णू अवतार घेतला असे मानले जाते. अशा वेळी भगवान विष्णूने घेतलेला सातवा अवतार म्हणजेच श्रीराम होईल. लंकेचा राजा रावण याने श्री शंकराकडून वर मिळवला आणि त्यामुळे गर्विष्ठ होऊन सर्वांना ते त्रास देऊ लागले. अशा या रावणाचा घात करण्यासाठी खुद्द भगवान विष्णू श्रीरामाच्या रूपात अवतरले. असे हे श्रीराम आदर्श पुरुष होते. त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हणतात. एकनिष्ठ, एकवचनी, एक पत्नी हे रामाचे गुण सर्वश्रुत आहेत. त्याचबरोबर राम मातृपितृ भक्त होते. बंधुप्रेम, सत्यवचनी, प्रजाप्रेम हे अतिशय सर्वश्रेष्ठ गुण त्यांच्यात होते. अशा या राज्यात प्रजा अतिशय सुखी होती. अशा या राज्याचे आठवण म्हणून आपण रामनवमी आपण साजरी करत असतो. तर अशी ही रामनवमी आपण कशी साजरी करायची ते आता आपण पाहू. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत हा काळ आपण रामनवमी, रामनवरात्र म्हणून आपण ओळखले जाते. या काळात रामायणाचे पारायण करावे, तसेच रामाच्या चरित्राचे आणि ग्रंथाचे आपण वाचन करायचे असते. तसेच रामनवमी आपण चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी आपण सकाळी आपण प्रथम लवकर लवकर उठून आपण स्नान करावे. स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घालून आपण श्रीरामाचे आपण सर्वात प्रथम आपण ध्यान करावे. तुमच्यामुळे प्रभू श्रीरामाची रामनवमी ही आपण घरी किंवा मंदिरात ही आपण साजरी करू शकतो. तसेच रामनवमीच्या दिवशी दुपारी 12 वाजता श्रीरामांचा जन्म झाला. त्यामुळे या तिथीला आपण देशभरातील विविध मंदिरात रामोत्सव आपण साजरा करत असतो. रामाची मूर्ती किंवा फोटो यांची आपण साग्रसंगीत आपण पूजा करत असतो. दुपारी 12 वाजता श्रीरामाची मूर्ती आपण पाळण्यात ठेवून आपण पाळणा आपण गायला जातो. तसेच त्यावेळेस आपण आपण ती मूर्ती आपण स्नान घालून, गंगाजलाने स्नान घालून त्यांना फुले आणि रत्नांनी त्यांना ती आपण त्या पाळण्यात आपण ते झोपवत असतो. त्यांना आपण नवीन कपडे घालून त्यांची शोभा वाढवत असतो. त्यानंतर आपण त्यांना अक्षदा, रोळीचे तिलक लावून उदबत्ती, दिवे, फळे आणि फुलाने त्यांची आपण पूजा करत असतो. पूजेच्या वेळेस आपण श्रीरामांना तुळशीची पाने आणि कमळाची फुले यांना आपण अर्पण करत असतो. प्रसाद म्हणून खीर आणि फळे सुद्धा आपण अर्पण करत असतो. षोडोपचार पद्धतीने आपण त्यांची पूजा करत असतो.
आणि त्यानंतर आपण श्रीरामाचा आपण पाळणा, त्यानंतर आरती आपण करून आपण रामनवमी आपण साजरी करत असतो. तर अशा पद्धतीने आपण रामनवमी आपण साजरी करत असतो. तर त्या दिवशी आपण भगवद्गीतेचे आपण रामनवमीच्या दिवशी आपण रामनवमी आपण साजरी केल्यानंतर त्या दिवशी आपण त्या भगवद्गीतेचे आपण पठण करावे. तसेच रामरक्षा स्तोत्र, पुरुष सूक्त, श्री रामचरितमानस आपण त्या दिवशी अवश्य असे पठण करावे. भगवान श्रीरामाची आपण पूजा करताना श्रीरामाचे नामस्मरण हे आपण अवश्य करावे. तसेच भगवान श्रीरामाचे भजन आणि कीर्तन देखील आपण त्या दिवशी करावे. तसेच काही जण श्री रामचरितमानस अखंड पठण सुद्धा त्या दिवशी ते करत असतात. तसेच आपण त्या दिवशी आरती, पुष्पांजली आणि विसर्जन हे रात्री जागरण करून इतर देवतांची आपण पूजा करावी. तसेच आपण त्या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करून दक्षिणा म्हणून अन्न वस्त्रदान आपण त्या दिवशी अवश्य करावे. असे हे आपण रामनवमीच्या दिवशी आपण पूजा ही अवश्य करावी. तर अशा पद्धतीने आपण रामनवमी आपण साजरे करावे. तर माझा असा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.